सर बघा, हे आमचे काय हाल चालले तर वावर वाहून गेले, सोयाबीनीला कोंब आले. कसं करायचं शेतकऱ्यांनी? मरावा का जगावा? का जगावा आम्ही? बघा हे कोंब आले तर ऐका आणि बुडाली सगळी पाण्यात. पाऊस लय जोरदार पाऊस होता, आमच्या घराला पाणी लागलं फार. लय कधीच नव्हता झाला असा पाऊस, आता झाला. शेतात पाणी तुम्हाला सांगा, त्या केळीचा बाग आहे बघा तिकडं, केळीत पाणी आहे, कांदा सडलेत. त्याला काय चुकलंय आम्हाला केलेसी?
आष्टी तालुक्यातल्या चिंचाळा गावातल्या शेतामध्ये सध्या मी आहे आणि या शेतामध्ये आपण पाणी बघू शकता की गुडघेच्या इतकं पाणी, ज्यावेळेस पाऊस पडत होता याच्यापेक्षाही जास्त पाणी या पिकामध्ये होतं आणि आता हे उडीदाचं पीक आहे, पूर्णपणे वायाला गेले. इथं आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना विचारू की पाऊस कसा होता, काय काय सांगाल बघा.
सगळं ह्या का असं झालंय, कांदा गेलाय, उडीद गेला, आता सोयाबीन गेली. 3 दिवस पाऊस लगातार होता आणि असं पाणी असं वसारलंच नाही. गाड्या तिकाडी तिकडं निकाडी इकडं नदीला पाणी आलं तर.
वावरातील काही माती सुद्धा वाहून गेलेली आहे. काही वावर जी नदीच्या कडाचे आहेत ना खालचे, तिथं अर्धा अर्धा एकर माती राहिलीच नाही वावरात. अक्षरशः असं खडकाला लागलंय. फायदाच काय याचा म्हणा, काढता येणार नाही, काढलं तरी फेकूनच द्यावं लागणार आहे. याला घेणार कोणी? त्याला कोम आले. पंजाब सरकारने जसं 50,000 रुपये हेक्टरी मदत केली, त्याचप्रमाणे आमची जास्त काय अपेक्षा नाहीये, पण महाराष्ट्र शासन सरकारने आपल्या आम्हाला सुद्धा मराठवाड्यातील शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत करावी, हीच आमची देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांना कळकळीची शेतकऱ्याची एक विनंती आहे की बाबा आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी सरसकट मदत जाहीर करावी.
सगळं तुम्हाला सांगतो नायनाट झाला याचा. आणि हे जे पाणी आहे ना, ह्याला कारणीभूत म्हणजे रेल्वे प्रशासन आहे. या ठिकाणी जे तुम्हाला दिसतोय ना ब्रिज, तिथून जे पाणी येतं रेल्वेचं, तर त्याच्यामुळे हे सगळं चारी नसल्यामुळं
किती क्षेत्र हे याच्यामुळं बाधित होतं, नुकसान होतं?
याच्यामध्ये जवळपास 100-150 एकर रेल्वेच्या चारी नसल्यामुळे बाधित क्षेत्र झाले.
आणि याच्याबाबत कोणाकडे पाठपुरावा वगैरे केला का?
याचा पाठपुरावा म्हणजे तहसीलदार मॅडमला आम्ही अर्ज दिलेला आहे एक 8 दिवसापूर्वी, आमदार साहेबांकडे पण दिलेला आहे, पण याची कोणीही दखल घेत नाहीये.
आपण बघितलं की चिंचाळ्याच्या परिसरामध्ये रेल्वे गेलेली, नगर बीड परळी रेल्वे मार्ग या गावाच्या जवळूनच गेलाय, पण गावाच्या जवळ असलेला त्या रेल्वेचा ट्रॅक आहे, त्या परिसरामधलं जे आडणारं पाणी ती संपूर्ण या परिसरामध्ये येतं आणि संपूर्ण शेतकऱ्याची या भागातलं नुकसान होत आहे. पाऊसही प्रचंड होता आणि यामध्ये शेतकऱ्याची जमीन पूर्णपणे पाण्याखाली गेली, सगळे पिकं यामध्ये नुकसान झाले. त्यामुळे शासनाने हेक्टरी 50,000 रुपयाची मदत द्यावी अशी शेतकरी मागणी करत आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.